Nini Momo Tales, where stories and songs never end.
आजची गोष्ट आहे सिंह आणि उंदीर मामा. एकदा काय झालं, एका दाट जंगलात एक सिंह झोपलेला होता. तेव्हाच तिथे एक लहानसा उंदीर खेळत खेळत आला. तो सिंहाच्या अंगावर चढला, त्याची शेपटी पकडून झोके घेऊ लागला आणि मजा करू लागला. सिंहाची झोप मोडली. त्याने रागाने आपल्या मोठ्या पंजाने उंदराला पकडले. उंदीर घाबरून म्हणाला, महाराज, मला सोडा, मी अजून लहान आहे, पण एक दिवस तुमची नक्की मदत करीन. सिंह हसला, तू माझी मदत करशील? पण त्याच्या मनात दया आली आणि त्याने उंदराला सोडून दिले. काही दिवसांनी सिंह शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकला. तो जोरजोराने गरजू लागला, वाचवा, वाचवा! ती गर्जना ऐकून तोच लहानसा उंदीर धावत आला. त्याने आपल्या तीक्ष्ण दातांनी जाळे कुरतडले आणि सिंहाला मुक्त केले. सिंह आनंदाने म्हणाला, आज मला कळलं की कोणीही लहान किंवा मोठं नसतं, प्रत्येकामध्ये काहीतरी विशेष असतं. यातून आपण काय शिकलो छोट्या मित्रांनो, की कधीही कोणाला लहान किंवा दुर्बळ समजू नका. प्रत्येकामध्ये काहीतरी खास असतं.
Nini Momo Tales, where stories and songs never end.
आजच्या गोष्टीचं नाव आहे बैल आणि बेडकीची पिल्ले. एका गावात एका छोट्या तळ्यामध्ये एक बेडकी आणि तिची पाच पिल्लं आनंदानं राहायची. तळ्यामधल्या पाण्यात खेळायची, गोड गाणी म्हणायची, उड्या मारायची आणि मस्ती करायची. अगदी अगदी खुश होती. एके दिवस अचानक त्यांना धडाम असा मोठा आवाज ऐकू आला. सगळीकडे पाणी उडालं. पिल्लांनी वर पाहिलं तर काय, एक मोठा बैल पाणी प्यायला आला होता. तो इतका मोठा होता की पिल्लांच्या नजरेत तो जणू डोंगरच वाटत होता. बेडकाची पिल्लं घाबरली आणि धावत धावत आपल्या आईकडे गेली. ती ओरडली, आई, आई, आम्ही एक असा प्राणी पाहिला की तो सगळं तळं झाकून टाकेल इतका मोठा होता. आई बेडूक थोडी हसली आणि आपलं पोट फुगवत म्हणाली, असं का? माझ्या एवढा असेल का? पिल्लं म्हणाली, नाही आई, त्याहून खूप मोठा होता. आईने पुन्हा पोट आणखी फुगवलं. आता झाला का त्याच्या एवढा माझा आकार? पिल्लं हसली आणि म्हणाली, नाही आई, त्याहूनही मोठा होता.
आई हट्टीपणे पुन्हा पोट फुगवू लागली. आणखी आणि आणखी तिने पोट फुगवलं आणि शेवटी धडाम, तिचं पोट फुटलं आणि ती बिचारी मरून गेली. पिल्लं बिचारी हे सगळं पाहून खूप रडायला लागली आणि दुःखी झाली. तर या गोष्टीतून आपण काय शिकलो छोट्या मित्रांनो? दुसऱ्यांशी स्पर्धा करण्याऐवजी आपल्या क्षमतेनुसार वागावं. अति अहंकार आणि तुलना नेहमी आपलं नुकसानच करते.
Nini Momo Tales, where stories and songs never end.
तर मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे ससा आणि कासवाची शर्यत. एका हिरव्यागार मोठ्या जंगलात एक ससा आणि एक कासव राहत होते. ससा फारच चपळ, वेगवान धावणारा, पण स्वतःच्या कामात आळशीपणा करणारा होता. पण कासव मात्र शांत, संयमी आणि हळूहळू चालणारं, पण नित्यनियमानं काम करणारं होतं. एके सकाळी कासव त्याची नित्यनियमांची कामं हळूहळू करत होता. काम इतक्या हळूहळू करताना सशाने कासवाला पाहिलं आणि कुचेष्टेने हसत म्हणाला, अरे कासवा, तू इतका हळू चालतोस, इतक्या कमी वेगानं तुझी कामं कधी पूर्ण तरी होतील का रे? कासवाने मात्र शांतपणे सशाला उत्तर दिलं. तो म्हणाला, अरे सशा, वेग मोठी गोष्ट नाही, पण चिकाटी असेल आणि कामात सातत्य असेल तर कोणतंही काम आणि कोणतीही ठरवलेली गोष्ट आपण पूर्ण नक्की करू शकतो. सशाला कासवाचं म्हणणं अजिबात पटलं नाही. तो उपहासानं मोठ्यानं हसला आणि कासवाला म्हणाला, <laughs> असं आहे तर चल आपण एक शर्यतच लावूया ना. तू मला ही शर्यत जिंकून तुझं म्हणणं पटवून दाखव. कासव म्हणाला, ठीक आहे, आपण लावूया शर्यत. मी माझं म्हणणं पटवण्याचा प्रयत्न नक्की करेन. ससा म्हणाला, चल मग सांग, कधी लावायची शर्यत आपण? आपण शर्यत उद्याच लावूया, कासवानं उत्तर दिलं. ससा आणि कासवाच्या शर्यतीची बातमी संपूर्ण जंगलात पसरली. जंगलातल्या सर्व प्राण्यांनी ही शर्यत पाहण्यासाठी एकत्र यायचं ठरवलं. शर्यतीचा दिवस उजाडला. जंगलात सगळे प्राणी जमले. ससा आणि कासवांनी शर्यतीचे काही नियम ठरवले. त्यांनी असं ठरवलं की त्या दूर डोंगरावर जे एक उंच झाड दिसतंय तिथे जो कोणी आधी पोहोचेल तो ही शर्यत जिंकेल. सर्व अटी व नियम मान्य करून ससा आणि कासव यांची शर्यत सुरू झाली.
एक, दोन, तीन असं म्हणून माकडाने शिट्टी वाजवली आणि ससा आणि कासव दोघेही झाडाच्या दिशेनं जायला निघाले. शर्यत सुरू जाताच आज कोण जिंकणार हे पाहण्यासाठी सगळेच उत्सुक होते. ससा वाऱ्यासारखा पुढे निघून गेला. कासव मात्र स्थिर, शांत, एक एक पाऊल टाकत पुढे जात राहिला. थोड्याच वेळात ससा धावून दमला. त्याने इकडे तिकडे पाहिलं तर त्याला कासव कुठेही जवळपास आजूबाजूला दिसला नाही. त्याने विचार केला, हा कासव तर इतका मागे आहे की मीच आरामात जिंकणार. मला थोडा कंटाळा आलाय, मी थोडीशी इथेच या झाडाखाली विश्रांती घेतली आणि पुन्हा जरी शर्यत सुरू केली तरी मी जिंकेन, असं म्हणून तो एका मोठ्या झाडाखाली बसला आणि काही वेळातच थंड वाऱ्यानं त्याला डुलकी लागली आणि तो गाढ झोपी गेला. कासव मात्र हळूहळू का होईना त्या झाडाच्या दिशेने सातत्याने चालतच राहिला. न थांबता, न दमता, फक्त आपल्या गतीने तो पुढे जातच राहिला. कासव हळू पण सातत्याने चालत चालत शेवटच्या रेषेपर्यंत पोहोचला. जंगलात आनंदाच्या घोषणा झाल्या. कासव जिंकलं, कासव जिंकलं! हा आवाज कानावर येताच ससा जागा झाला. तो वेगानं धावत त्या ठरलेल्या डोंगरावरच्या झाडाजवळ आला. पण उशीर झाला होता. कासव तर आधीच तिथे पोहोचून शर्यत जिंकलं होतं. ससा दुःखी होऊन म्हणाला, मी वेगवान होतो, पण मी निष्काळजीपणा केला. कासव हसून म्हणाला, मी म्हणालो होतं ना, वेगापेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे थांबून न जाणे. आपल्या कामात सातत्य आणि चिकाटी असणे गरजेची असते. तर छोटा मित्रांनो, आपण या गोष्टीमधून काय शिकलो? फक्त अंगी गलागुण असणं पुरेसं नाही, मेहनत, चिकाटी आणि कामात सातत्य असेल तर आपण कोणत्याही यश मिळवू शकतो.
Nini Momo Tales, where stories and songs never end.
तर मुलांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे एका पक्षाची सुटका. एका सुंदर छोट्या गावात दोन गोड बहिणी राहत होत्या. मोठी नीनी, शांत, समजूतदार आणि सगळ्यांना मदत करणारी, आणि लहान मोमो, खोडकर पण गोड आणि नेहमी हसणारी. दोघींचा नातं अगदी फुलासारखं होतं. कधी भांडायच्या, कधी हसायच्या, पण एकमेकींपासून कधीच दूर राहायच्या नाहीत. एके सकाळी दोघी शेतात खेळायला गेल्या. शेतात फुलांचा सुगंध दरवळत होता, फुलपाखरं उडत होती आणि पक्ष्यांचा गोड चिवचिवाट ऐकू येत होता.
तेवढ्यात मोमोच्या कानावर हलका चिव चिव असा आवाज ऐकू आला. ती म्हणाली, ताई, बघ ना, झुडपात एक छोटा पक्षी अडकला आहे. नीनी लगेच धावून आली. तिने पाहिलं, छोटा पक्षी काट्यात अडकला होता आणि थरथरत होता. मोमो घाबरून म्हणाली, ताई, आपण त्याला घरी घेऊन जाऊया का? नीनी हसून म्हणाली, नको ग, त्याचं घर तर जंगलात आहे. आपण त्याला झुडपातून काढूया आणि परत आकाशात उडायला मदत करूया. दोघींनी खूप हळुवारपणे त्या पक्ष्याला झुडपातून बाहेर काढलं, त्याचे पाय मोकळे केले आणि नीनी म्हणाली, जा छोट्या मित्रा, पुन्हा उड. तुझं घर तुझी वाट बघतंय. चिव चिव असा आवाज करत तो पक्षी जणू धन्यवाद देत उडून गेला. पुढच्या सकाळी मोमोने खिडकीतून बाहेर पाहिलं आणि आश्चर्यचकित झाली. तोच छोटा पक्षी परत आला होता. त्याच्या चोचीत एक सुंदर सोनचळी फूल होतं. त्याने ते फूल दोघींच्या हातात ठेवलं आणि गोड चिव चिव असा आवाज करत आकाशात उडून गेला. नीनी म्हणाली, पाहिलंस मोमो, जेव्हा आपण चांगलं करतो तेव्हा निसर्ग आपल्याला परत सुंदर भेट देतो.
This flower is so beautiful, just like you.
Momo हसली, हो ताई, चांगलं केल्यावर नेहमीच बत्ता आपल्याला चांगलं फळ देतो.
Let's share this moment together.
त्या दिवसानंतर दोघी बहिणी रोज कोणाला तरी मदत करायच्या. कोणाचं पाणी भरून द्यायच्या, कोणाचं खेळणं दुरुस्त करायच्या आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणायच्या. यातून आपण काय शिकलो छोट्या मित्रांनो? दयाळूपणाने केलेली छोटीशी मदतही एखाद्याच्या जगात मोठं सुख आणते आणि जग थोडं अधिक सुंदर बनवते.